नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कांद्याच्या वड्या. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो तुम्हाला ऑप्शन आहे, जर तुम्हाला हवं असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवा, जिरं, तांदळाचं पीठ, धने पावडर, हिंग, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ, तेल आणि बेसन. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना आपण कांदा, मिरची, याच्यात मी मीठ टाकणार आहे आणि हा कांदा आहे ना चांगला चुरून घ्यायचा आहे मिठामध्ये आणि एक पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे. एक पाच मिनिटानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे मी टोमॅटो, कोथिंबीर, जिरं, ओवा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
महाराणी की बात.
आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी आपला आगरी कोळी मसाला, हळद, धने पावडर, थोडासा हिंग. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे बेसन आणि आपलं तांदळाचं पीठ. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी. चांगलं मिक्स करून घेते.
पहा, जास्त पाणी टाकायचं नाहीये कारण ऑलरेडी कांद्याचं पाणी सुटलेलं असतं. आता ह्याच्या मी वड्या काढणार आहे. आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्या अशा पातळ वड्या काढायच्या आहेत. गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे. अशा प्रकारे सर्व वड्या मी काढून घेणार आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर वड्या पलटून घेणार आहे. मी ह्या साईडने सुद्धा खरपूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. एक दहा मिनिटानंतर अशा प्रकारे मी सर्व वड्या दोन्ही साईडनी खरपूस रंग येईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आता आपल्या कांद्याच्या वड्या रेडी आहेत. प्रकारे तयार आहेत आपल्या कांद्याच्या वड्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.